कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या अधिवेशनामध्ये आपल्या आमदारांनी शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या तीन मागण्या रेटणं, त्यावर चर्चा घडवून आणणं खूप महत्त्वाचं आहे. त्यात पहिली मागणी आहे ती म्हणजे कर्जमाफीची, दुसरी मागणी आहे ती म्हणजे कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतरची आणि तिसरी मागणी आहे ती म्हणजे तुरीसाठी बोनसची. या तीनही मागण्यांवर विधिमंडळामध्ये चर्चा घडवून आणून अर्थसंकल्पामध्ये याविषयी घोषणा होईल यासाठी प्रयत्न करणं आपल्या आमदारांचं, त्यातल्या त्यात शेतकऱ्यांमधून निवडून आलेल्या आमदारांचं आता काम आहे. कारण या तीनही प्रश्न, या तीनही मागण्या शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाच्या आहेत आणि या तीनही प्रश्नांसाठी कुठे ना कुठे सरकार देखील जबाबदार आहे आणि सरकारनं देखील हे मान्य केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता आपण सुरुवातीला चर्चा करूयात ती म्हणजे कर्जमाफीविषयीची. आता कर्जमाफीची मागणी शेतकरी तर करतच होते, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. म्हणजे शेतकरी काय मध्येच उठून कर्जमाफीची मागणी करत नाही किंवा आपल्या लोकप्रतिनिधींना किंवा आपल्या आमदारांना मध्येच उठून ही मागणी पुढे करण्याची गरज नाहीये. ही मागणी तसंच याविषयीचं आश्वासन सरकारच्या वतीनं आधीच देण्यात आलं होतं. फक्त आता आपल्या आमदारांना सरकारला याची आठवण करून देणं गरजेचं आहे. शेतकरी तर वेळोवेळी याविषयीची मागणी रेटतच आहेत. आता विशेष करून संधी आहे, कारण सध्या विधिमंडळाचं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षातील आमदारांना देखील बोलण्याची संधी मिळणार आहे. तसंच अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात सर्व बाबींवरती एक आर्थिक खर्चाची तरतूद केली जाते. त्यासाठी या तीन योजनांसाठी त्यातल्या त्यात कर्जमाफीची घोषणा आणि त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यामध्ये अडथळा येणार नाही. जर सरकारनं ठरवलं तर ही घोषणा होऊ शकते, परंतु त्यासाठी रेटा असणं आवश्यक आहे आणि हा रेटा आपल्या शेतकऱ्यांमधून निवडून आलेल्या आमदारांमधून होणं गरजेचं आहे. आता शेतकरी तर मागणी करतायत. आता सत्ताधारी पक्षातील दोन पक्षांनी, त्यातल्या त्यात भाजप की जो सर्वात मोठा पक्ष आहे, सर्वात वजनदार आहे आणि मुख्यमंत्री देखील भाजपचे आहेत, देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचारामध्ये ती घोषणा केली होती. भाजपने देखील आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन दिलं होतं. आता कर्जमुक्त आणि कर्जमाफी यातला फरक आपल्याला माहीतच आहे. कर्जमुक्त करणं म्हणजे शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा सगळा काढून टाकणं, म्हणजेच शेतकरी कर्जमुक्त करणं. आणि कर्जमाफी आपल्याला माहिती आहे की मागच्या कर्जमाफीमध्ये आपल्याला दीड लाख दोन लाखांपर्यंत कर्जमाफ झालं होतं. त्यामुळं भाजपनं जे काही आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करणं, या आश्वासनाची भाजपला आठवण करून देणं आता आपल्या ग्रामीण भागातून त्यातल्या शेतकऱ्यांमधून निवडून आलेल्या आमदारांची जबाबदारी आहे असं समजायला हरकत नाही. आणि विधिमंडळ अधिवेशनामध्ये याचे पडसाद उमटतील असं देखील सांगितलं जात आहे. आता कर्जमाफीचा जर आपण विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांकडे जवळपास एकतीस हजार कोटींच्या दरम्यान कर्ज थकीत असल्याचं सांगितलं जात आहे आणि लाडक्या बहीण योजनेसाठी सरकार जवळपास छत्तीस हजार कोटींच्या दरम्यान खर्च करते वर्षभरासाठी. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटी रुपये खर्च करणं सरकारला जड जाणार नाही असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलंय, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचा.
आता चालू हंगामांमध्ये कापूस आणि सोयाबीनला भाव नव्हते. आता सरकारनं म्हणजे जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सोयाबीन उत्पादकांना सहा हजार रुपये हमीभावाचं आश्वासन दिलं होतं. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेतकऱ्यांचं सगळं सोयाबीन आम्ही हमीभावानं खरेदी करू याचं आश्वासन दिलं होतं. आता सरकारनं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे सहा हजाराचं आश्वासन दिलं होतं ते तर सोडाच, परंतु जी यंदाची MSP आहे, जो हमीभाव आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, किमान तो तरी शेतकऱ्यांना मिळावा ही माफक अपेक्षा आहे. त्यामुळं सरकारनं सोयाबीनसाठी एकतर भावांतर योजना राबवावी, म्हणजे जो सध्या बाजारामध्ये भाव मिळतोय जवळपास तीन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान, जो हमीभाव आहे चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान, यामधला भाव फरक म्हणजेच एक हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. कापसासाठी यंदा सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला होता, परंतु प्रत्यक्षात बाजारामध्ये शेतकऱ्यांना सहा हजार आठशे ते सात हजार रुपयांच्या दरम्यान कापूस विकावा लागला होता. त्यामुळं यातला देखील भाव फरक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा अशी मागणी केली जाते आणि ही मागणी विधिमंडळाच्या अधिवेशनात रेटणं आता आपल्या ग्रामीण भागातील आमदारांचं काम आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा मागणी आहे ती म्हणजे तुरीसाठी बोनसची. आता आपल्या शेजारचंच कर्नाटक आहे. कर्नाटकनं एक महिन्यापूर्वीच शेतकऱ्यांना साडेचारशे रुपये क्विंटल प्रमाणे बोनस जाहीर केला. बरं, त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांनी एक दोन आंदोलनं केली होती, त्या आंदोलनाची दखल घेत तसंच शेतकरी हिताचा विचार करत कर्नाटकनं क्विंटल मागे साडेचारशे रुपये बोनस जाहीर केला. कर्नाटक सरकारनं त्यावेळी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची तूर तीन लाख सहा हजार टन हमीभावानं खरेदी करणार आहे आणि सरकारला हमीभावानं तूर देणाऱ्या शेतकऱ्यांना हमीभावावरती साडेचारशे रुपये बोनस देणार आहे. त्यावेळी कर्नाटक राज्याच्या पणन मंत्री आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की गेल्या वर्षभर तुरीचा बाजारभाव तेजीत होता, परंतु या तेजीचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना मिळाला नाही. आम्ही शेतकऱ्यांना दहा ते बारा हजार रुपये दर देऊ शकत नाही, परंतु किमान सरासरी आठ हजार रुपये तरी मिळावा यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना हमीभावावरती साडेचारशे रुपये बोनस दे जाहीर केला आहे आणि त्यासाठी दोनशे कोटींची तरतूद केली असं देखील त्यावेळी त्या मंत्र्यांनी सांगितलं होतं. आता कर्नाटक आपल्या शेजारी आहे, मग कर्नाटकच्या सरकार शेतकऱ्यांविषयी जे काही मानसिकता ठेवते ते मानसिकता आपल्या राज्य सरकार का ठेवू शकत नाही हा देखील प्रश्न आहे. कर्नाटक सरकार आपल्या शेतकऱ्यांना किमान आठ हजार रुपये मिळावं यासाठी तरतूद करत आहे, मग आपलं महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना बोनस का जाहीर करू शकत नाही असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. कर्नाटकप्रमाणे आपल्या महाराष्ट्र सरकारनं देखील शेतकऱ्यांना किमान साडेचारशे रुपये बोनस जाहीर करावा अशी मागणी देखील आता शेतकऱ्यांमधून पुढे येते. काही शेतकरी नेत्यांनी त्याविषयी सरकारला पत्र देखील लिहिलेले आहेत. परंतु आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू झालंय, आपल्या विरोधी पक्षातील तसंच ग्रामीण भागातील आमदारांना देखील याविषयी बोलण्याची एक संधी असणार आहे, तसंच आपली मागणी पुढे रेटण्याची एक संधी असेल. आता आपले आमदार, त्यातही ग्रामीण भागातले आमदार या तीन मागण्यांविषयी विधिमंडळामध्ये जोर लावतील का आणि अर्थसंकल्पामध्ये आपल्याला तीन मागण्यांविषयी काही घोषणा होताना दिसेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.